मुलांना शिस्त लावणं हे पालकांना फार जिकिरीचं काम वाटतं. कारण मुलांना शिस्त लावणं म्हणजे मुलांना शिक्षा करणं असं अनेक पालकांना वाटतं. पण शिस्त आणि शिक्षा ह्यात फरक आहे. जेव्हा आपण शिक्षा करतो तेव्हा आपण भीती दाखवून काहीतरी शिकवायचा प्रयत्न करतो. पण आपला मेंदू भीतीने काहीच शिकत नाही. आपला मेंदू हा शिस्तीने मात्र चांगला शिकू शकतो. तर मग या दोन्ही प्रकारच्या शिक्षणात काय फरक आहे? जेव्हा आपण शिक्षा देतो तेव्हा आपण त्या मुलांना त्या चांगल्या सवयींपासून दूर नेत असतो. पण त्याच वेळेस जर आपण शिस्त लावत असतो तेव्हा आपण त्यांना ती गोष्ट कशी करायची हे दाखवत असतो. आणि म्हणून दोन्ही गोष्टींमध्ये मूलभूत खूप फरक आहे. शिस्त लावताना पालकांना स्वतःही त्या गोष्टींचे पालन करावे लागते, कारण मुलं ऐकून शिकत नाहीत, मुलं पाहून शिकतात. आपण जसं वागतो तसं मुलं वागत असतात. त्यामुळे जे पालक मला म्हणतात आमची मुलं सारखी मोबाईलच्या मागे असतात, तेव्हा त्यांना असं मी म्हणते की तुम्ही आधी मोबाईल सोडा, तुम्ही मोबाईल पाहणं कमी करा, मुलं आपोआप कमी करतील. हा.